श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौराणिक कथेनुसार संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. प्रथम पूजनीय देव भगवान गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. त्यानुसार 30 डिसेंबरला संकष्ट चतुर्थी आहे. वर्षातील ही शेवटची चतुर्थी आहे. मार्गशीर्ष महिन्यात ही चतुर्थी तिथी आल्याने या चतुर्थीचे महत्त्व अधिक पटीने वाढले आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना आणि व्रताची परंपरा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने माणसाचे जीवन आनंदी होते. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण व्रतासह जर काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायाने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. व्यवसायात देखील वृद्धी होते. आपण भरपूर वेळा धणे ही वापरत असतो, तर धन्यांचा वापर हा धनप्राप्तीसाठी देखील होत असतो. माता लक्ष्मीला देखील हे धने अत्यंत प्रिय आहे. मग आपल्याला हे धने कुठे ठेवायचे, तसेच या धन्यांचा काय उपाय करायचा, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आपण सर्वप्रथम या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाची सेवाही आवर्जून करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक हा करायचा आहे. मग आपण गणपती बाप्पाला अभिषेक करताना गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीष पठण नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाची जेवढी होईल तेवढी सेवा ही करायची आहे. कारण की जेव्हा आपण सेवा करून मग उपाय करू ना, मग ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण हा उपाय करायचा आहे. तर पहिला उपाय आपण धनप्राप्तीसाठी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा घेतला किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आपल्याला त्यामध्ये शुद्ध तूप हे टाकायचे आहे. तसेच आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे. अगदी 11 धने असले तरी पण चालेल. फक्त धने हे तुटलेले धने नसावे, पूर्ण अख्खा जो धना असतो तो धना आपल्याला घ्यायचा आहे. तर आता जेव्हा आपण हा दिवा बनवणार आहोत तेव्हा फुलवातीचा आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. ज्याची गोल वात पाहिजे असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचे आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू हे लावायचं आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे धने टाकायचे आहे. धने अख्खे धने आपण घ्यायचे आहे. दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा पूर्ण घरभर फिरवायचा आहे. अगदी किचनमध्ये, बेडरूममध्ये देखील आपण हा दिवा फिरवून घ्यायचा आहे.
गॅलरीमध्ये देखील आपण हा दिवा फिरवायचा आहे. तसेच उंबरट्यावरती देखील आपण हा दिवा फिरवायचा आहे. नंतर तो दिवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. रात्रभर हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. आपण जेव्हा दिवा फिरवत असतो, दिवा फिरवून झाल्यानंतर जेव्हा दिवा ठेवणार आहोत तेव्हा आपल्याला गणपती बाप्पाला सांगायचे आहे की तुमची जी काही आर्थिक टंचाई आहे ती बाप्पाला सांगायची आहे. तसेच घरामध्ये पैशाची कमतरता भासू नये यासाठी प्रार्थना देखील करायची आहे आणि मग तो दिवा आपण तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये मुलांना यश मिळावे किंवा मुलगा असेल किंवा मुलगी किंवा दोन मुले असतील तर दोन्ही मुलांना आपल्याला यश मिळावे यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेचा किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. आपल्याला या दिव्यामध्ये तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल टाकायचे आहे. तिळाचे किंवा मोहरीचे नसेल तर आपण देवासाठी जे तेल वापरतो ते तेल घेतले तरी पण चालेल. हा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. तर तुम्ही एखादं लाल वस्त्र घ्यायचं आहे, त्यावरती तांदूळ ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे लाल वस्त्र नसेल तुम्ही एका प्लेटमध्ये देखील तांदूळ ठेवू शकता. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये शुद्ध तेल टाकायचं आहे आणि दिव्यामध्ये तुम्ही 11 धने टाकायचे आहे. त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचा आहे आणि असा दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर ठेवायचा आहे. आणि आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुळशी मातेला तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील त्या सांगायच्या आहे. मुलांची प्रगती होत नसेल, अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसेल, नोकरी आहे पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा नवीन नोकरी मिळत नसेल, तर ज्या काही अडचणी आहे मुलांबाबतच्या त्या सर्व तुळशी मातेला सांगायच्या आहे. त्या दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मंत्राचा जप करून आपल्याला तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे, जो म्हणजे इच्छापूर्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी. अगदी तुमची कोणतीही इच्छा असो, कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलांबाबतची जर इच्छा असेल तर तुम्ही देखील हा उपाय करू शकता किंवा मुलांना देखील हा उपाय करायला लावू शकता. फक्त आपण जेव्हा हा उपाय करणार आहोत त्याला मेहनतीची जोड देखील पाहिजे, कारण की जेव्हा मेहनत करून मग आपण उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळत असते. पण आपण फक्त उपाय केले आणि मेहनत आणि देवाची सेवा केली नाही तर आपल्याला कोणतेच फळ मिळत नाही. त्यामुळे आपण मेहनत देखील करायची आहे आणि सेवा देखील करायची आहे. तर या उपायासाठी आपल्याला मूठभर धणे घ्यायचे आहे. त्यानंतर देवासमोर बसायचे आहे. एक अगरबत्ती देखील आपण प्रज्वलित करायची आहे. आपल्याला हे धने आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. तसेच गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
आणि तुमची जी काही इच्छा आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती आपल्याला गणपती बाप्पाकडे मागायची आहे, प्रार्थना करायची आहे, लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ दे. आणि हे धने आपल्याला गणपती बाप्पासमोर तिथेच प्लेटमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये ठेवायचे आहे. अगदी रात्रभर जरी तुम्ही हे धने ठेवले तरी पण चालेल. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानून सुपारीसमोर देखील तुम्ही असे धने ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला आता हे धने रात्रभर तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे धने उचलायचे आहे आणि आपल्याला घरातील एखाद्या कुंडीमध्ये हे धने टाकायचे आहे किंवा तुमचे जर स्वतःचे शेत असेल तर त्या शेतामध्ये देखील हे धने टाकायचे आहे. दुसरे कुठेही दुसऱ्याच्या ठिकाणी दुसऱ्याच्या जागेवरती आपल्याला हे धने टाकायचे नाही. एकतर तर आपल्या घराच्या कुंडीमध्ये टाका किंवा आपल्या शेतामध्ये हे धने टाकायचे आहे. जसे जसे हे धने उगत जातील तशी आपली प्रगती देखील होईल. त्यानंतर आपण जे दिव्यांमध्ये धने ठेवले होते ते धने देखील आपल्याला याच कुंडीमध्ये टाकायचे आहे. नंतर तुम्ही जर कणकेचा दिवा बनवला असेल तर तो तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकू शकता. फक्त हे धने आपल्याला कुंडीमध्ये किंवा शेतामध्ये पेरायचे आहे. आपण हे धने टाकत असताना ज्या मंत्राचा जप सांगितला, ओम गण गणपतये नमः, त्या मंत्राचा जप आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि तो मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, पण मग आपल्याला या मंत्राचे स्मरण तरी करायचे आहे. अगदी मनोभावे जर आपण ही सेवा केली, हा उपाय केला तर त्याचे फळ हे तुम्हाला निश्चितच मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.